नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. अनेक खुनाच्या घटना या पैशाच्या देवाणघेवाणीतून तर काही संपत्तीतून होत असल्याचं आपण पाहिलंय. मात्र मागील काही दिवसामध्ये अनेक खुनाच्या घटना या अनैतिक संबंधातून वाढल्याचं दिसते. याचं महत्त्वाचं कारण सांगायचं झालं तर यामध्ये मोबाईलचा वाढलेला वापर आणि बदललेली वैचारिकता. पुण्याच्या पिंपरी चिंचवड परिसरात राहणाऱ्या जयश्री विनय मोरे वय सत्तावीस, राहणार मुळशी तालुक्यातील मारुंजी गाव. चुकीचं पाऊल पडलं आणि विपरीत घडलं. सात वर्षापूर्वी जयश्रीचं लग्न झालं होतं, पण नवऱ्याकडून मोठ्या अपेक्षा आणि सुंदरतेच्या वेडानं तिला झपाटलेलं होतं. लग्नाच्या काही दिवसानंतर तिने नवऱ्याला सोडून दिलं आणि माहेरी येऊन राहू लागली. काही दिवसातच तिची ओळख दिनेश ठोंबरे या तरुणासोबत झाली. दिनेशचं सुद्धा लग्न झालेलं होतं. त्याला देखील दोन मुलं होती. तसेच दिनेशच्याही पत्नीनं त्याला सोडचिठ्ठी देत निघून गेली होती. आता जयश्री आणि दिनेश दोघंही समदुःखी पाखरं एकाच पेटीवर आले आणि गुटरगू करत एकमेकाच्या प्रेमात अखंड बुडाले. चार वर्षापूर्वी दोघांनीही एकत्र राहण्याचा निर्णय घेतला. लगेच पिंपरी चिंचवड परिसरात रूम केली आणि लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत आपला संसार थाटला. एका वर्षानंतर त्या जोडीला एक मुलगा देखील झाला. त्यामुळे संसाराच्या झाडाला मुलाचं फूल फुलल्याने दोघांच्याही जीवनात बहार आली होती. ही बहार वर्ष दोन वर्ष बहरली, पण मागील एक दोन वर्षामध्ये नवरा बायकोमध्ये रोजच वादाच्या ठिणग्या पडू लागल्या. नवरा बायकोंचे हे वाद तिखट मिठाचे नव्हते, तर हे वाद पैसे मागण्यावरून होत होते, तर कधी कधी चारित्र्याच्या संशयावरून होत होते. चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, सुट्टीचा वार रविवार. दिनेश, जयश्री आणि मुलगा हे तिघेही पिकनिकला जाण्यासाठी कारने बाहेर पडले. वाकडच्या पुढे आले तेव्हा जयश्रीने दिनेशकडे पुन्हा पैशाची मागणी केली. तेव्हा दिनेश भयानक चिडला. मात्र जयश्रीने चिडलेल्या आगीत माहेरी निघून जाण्याचं तेल ओतलं. तेव्हा चिडलेल्या दिनेशच्या हाताला कारमध्ये असलेला हातोडा लागला. कोणताही विचार न करता त्याने जयश्रीच्या डोक्यात एकामागून एक घाव घातले. हा संपूर्ण प्रकार त्याचा चिमुकला पाहत होता. आपल्या आईचा मृत्यू झालाय हे त्याला माहीत नव्हतं. जयश्रीचा मृत्यू झाला हे समजताच दिनेश भानावर आला. त्याने लगेच बी प्लॅन बनवला. दिनेशने जयश्रीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आपली कार खंबाटकी घाटात नेली. रात्रीच्या अंधारात घाटातील झाडी किर्र करत होती. थंडीचे निशाचर देखील गप्प झाले होते. अशातच दिनेशने जयश्रीचा मृतदेह वरून घाटाच्या दरीत फेकला.
त्याला वाटले जयश्रीचा मृतदेह जंगली जनावरे खातील, पण देवाघरी न्याय असतो. तसं घडलं नाही. तिचा मृतदेह घाटाच्या थोड्याच अंतरावर खाली पडला. सकाळी एक ट्रक ड्रायव्हर लघवीसाठी खाली उतरला तेव्हा त्याला एका महिलेचा मृतदेह दिसला. त्याने लगेच पोलिसांना कळवले. काही वेळातच घटनास्थळी पोलीस देखील आले. जयश्रीचा मृतदेह घाटावर काढण्यात आला, मात्र तिची ओळख पटली नव्हती. फलटण आणि खंडाळा पोलिसांनी मृतदेहाचे फोटो सोशल मीडियावर टाकताच दिनेशला ही बाब समजली. लगेच दिनेशने तीन वर्षाच्या पुढच्या मुलाला आळंदीच्या यात्रेच्या गर्दीत सोडून पळून गेला आणि थेट पोलीस स्टेशन गाठले. तिथे पत्नी जयश्री ही बेपत्ता असल्याची मिसिंग दाखल केली. मात्र त्याला नशिबाची आणि नीतीचीही साथ मिळाली नाही. त्याचे सगळेच पत्ते हे उलटे पडले होते. जिथे रेड्याच्या मुखातून वेद बोलायला लावले जाते त्या आळंदीत त्याच्या पोटच्या मुलाने देखील पोलिसांना आजोबांचे नाव आणि गाव परफेक्ट सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी सामाजिक बांधिलकी जपत चिमुकल्याला आजोबांचा शोध घेऊन त्यांच्या ताब्यात दिले. तर इकडे अज्ञात मृतदेहाचे वर्णन आणि दिनेशने केलेल्या मिसिंगचे वर्णन मिळते जुळते निघाले आणि मृतदेहाची ओळख पटली. मृतदेहाच्या डोक्यात मोठे घाव असल्याने हा खुनाचा मामला असल्याचे दिसून आले. पोलिसांनी लगेच दिनेश ठोंबरेला ताब्यात घेतलं. पोलिसांनी दिनेशला बोलणारा पट्टा दाखवताच तो पोपटासारखा बोलू लागला. लगेच त्याने खुनाची कबुली देखील दिली. दिनेशने पुरावा नष्ट करण्यासाठी पुढच्या मुलाला आळंदीच्या गर्दीत सोडले. हा त्याचा दुसरा गुन्हा होता. त्यामुळे नीतीने त्याला मिसिंग दाखल करायला भाग पाडले आणि पुरावा निर्माण झाला. नाहीतर जयश्रीची ओळखच पटली नसती.